माझे नाव प्रशांत नंदराज खैरनार, राहणार डोंगरेज, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. आमचे क्षेत्र आहे एकूण इथं 4 एकर, तिथं 5 एकर आहे वरती. त्याच्यापैकी आमचे पिकं असे असतात, इथं आता 2 एकर कलिंगड लावलेलं आहे, आता एकरभर टमाटे लागवड होईल आणि बाकीचं राहिलेलं क्षेत्र कांदा आहे. अशा प्रकारचे 3 पिकवारी आम्ही नेहमी करत असतो. तर साधारण आपण हे 2 एकर क्षेत्र टरबूज लावलेलं आहे. तर याच्यात आपण शेती तयार केली. शेती तयार केल्यानंतर बेड वगैरे पाडले, त्याच्यात शेणखत वगैरे टाकले, त्याच्यात बेसल डोस आयडियल कंपनीचा आपण सर्व पूर्ण वापरलेला आहे. त्याच्यात I mix घेतलं आहे, कॅश मिक्स घेतलं आहे, NH5 घेतलं आहे आणि ते वॅम गोल्ड घेतला आहे. अशा प्रकारचे चारी मिक्स डोस टाकून त्याच्यावर पेपर टाकला. पेपर टाकून म्हणजे इनलाईन टाकली, त्याच्यानंतर पेपर टाकला, त्याच्यावरती बरोबर ते ऑलरेडीच रेडी ओल घेतले होते, ते ते लागवड केली. त्यानंतर आम्ही तर साधारण आज या प्लॉटाची कंडिशन 35 तर 36 दिवसाचा आहे. तर त्यानंतर इतकं वातावरण यावर्षी त्रासदायक होतं, 14-15 दिवस धुकं पाऊस, तरीसुद्धा या कंपनीचे सर्व बेसल डोस वगैरे वापरून, मेडिसिन वगैरे वापरून चांगल्या प्रकारची ग्रोथ भेटलेली आहे. फळांची साईज चांगली होते आहे. तर एकंदरीत एवढ्या वातावरणाच्या खराब मानाने चांगला प्लॉट आज तरी बसलेला आहे. तरी साधारण अजून 15 ते 20 दिवस किंवा 5-10 दिवस वाढू शकतात हार्वेस्टिंगला यायला. 30 दिवसापर्यंत हार्वेस्टिंग होऊ शकतो हा प्लॉट. यासाठी वेळोवेळी चव्हाण साहेबांचं सहकार्य राहतं, नवनाथ चव्हाण आयडियल कंपनीचे, त्यांच्या मार्गदर्शनावरच आपण सर्व करतो आहे या गोष्टी. वेळोवेळी त्यांनी मदत केली, कॉल केल्याबरोबर आले, वातावरणात सर्व साथ दिली त्यांनी, चांगला रिझल्ट भेटला आहे आम्हाला.